नमस्कार, उज्ज्वला होम किचन मध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. हिवाळ्यामध्ये भरपूर छान असा हिरवागार मटार बाजारामध्ये मिळतो, त्यामुळे प्रत्येक घरोघरी मटारच्या वेगवेगळ्या पदार्थ आपण तयार करतो. त्यापैकीच एक म्हणजे सर्वांच्या फेवरेट अशी मटार करंजी कशी बनवायची तेही संपेपर्यंत खुसखुशीत राहणारी, हे आज आपण येथे बघणार आहोत. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग वळूया आजच्या रेसिपीकडे. त्यासाठी आपल्याला मटार लागणार आहे. आता येथे दोनशे पन्नास ग्रॅम मटार मी स्वच्छ निवडून घेतलेला आहे. आता हा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. धुवून घेतला की याला मिनिटभरासाठी आपल्याला वाफाळून घ्यायचा आहे. फारही याला शिजवायचं नाहीये, फक्त थोडासा सॉफ्ट झाला की लगेचच आपण याला गाळणीमध्ये काढून घेऊन छान असं पाणी यातलं निथळून घ्यायचं आहे. आता दोन बटाटे मी येथे उकडलेले घेतलेले आहे. आता याचं पीठ भिजवूया. यासाठी एक कप मैद्यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. अर्धी अर्धा चमचा आपण ओवा टाकून घ्यायचा आहे आणि दोन चमचे साजूक तूप टाकून छान असं याचं पिठाला हे तूप लावून घ्यायचं आहे. आता थोडं थोडं करून पाणी टाकून याचा छान असा डो बनवून घ्यायचा आहे. हा डो बनवत असताना फारही आपल्याला सैल करायचा नाहीये, थोडासा घट्ट असं याचं पीठ आपल्याला भिजून घ्यायचं आहे. आता पीठ भिजून झालं की हे थोडंसं आपल्याला रेस्ट देऊन घ्यायचं आहे अर्धा तासासाठी, तोपर्यंत पुढची तयारी करूया. आता हा जो शिजवून घेतलेला वाटाणा आहे हा मॅशरच्या साहाय्याने असा थोडा थोडा करून मॅश करून घ्यायचा आहे. फारही बारीक करायचं नाहीये ह्याला. हे बघा, असा थोडासा अर्धवट फक्त ह्याला फोडून घ्यायचा आहे. आता जे दोन बटाटे आपण उकळून घेतलेले आहे ना, ते थोडे थोडे कट करून असे बारीक याचे काप करून यामध्ये टाकून घ्यायचे आहे. आपण किती व्यक्तींसाठी ही मटार करंजी बनवणार आहोत त्यानुसार याचे प्रमाण कमी जास्त होऊ शकते. आता येथे मी तीन ते चार हिरव्या मिरच्या, दोन इंच आलं आणि तीन ते चार चमचे ओल्या नारळाची चव घेतलेली आहे. एक चमचा आपण बडीशेप सुद्धा यामध्ये टाकून घेतलेली आहे. चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. आता आपल्याला ह्याला छान असं मिक्सर मधून फिरवून घ्यायचं आहे. फारही बारीक करायचं नाहीये हे, थोडीशी जाडसर अशी आपण ही पेस्ट तयार करून घेतलेली आपल्याला दिसत असेल. सोपमुळे अतिशय छान असा याचा सुगंध सुटलेला आहे आणि ओल्या नारळामुळे याची चव अप्रतिम अशी लागते. आता एका पॅनमध्ये दोन चमचे तेल गरम करून हे सर्व मिश्रण आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. एका मंद आचेवर छान असा याचा सुगंध सुटेपर्यंत आपण ह्याला फ्राय करून घ्यायचं आहे. आता सुगंध सुटायला लागला की यामध्ये आपण दोन चमचे काजूचे काप करून टाकलेले आहे. थोडंसं हिंग टाकून घेतलं, एक चमचा लाल तिखट, एक चमचा धनाजिरा पावडर सुद्धा आपण टाकून घेतलेली आहे. आता हे सर्व छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
आता काजूचे काप व्यवस्थित आपले थोडेसे असे रोस्ट होतील या पद्धतीने आपल्याला हे मिश्रण भाजून घ्यायचं आहे. थोडीशी आपण यामध्ये पाव चमचा हळद टाकून घेतली. दोन चमचे आपण बेदाणे सुद्धा यामध्ये मिक्स केलेले आहे. आता जे आपण मिश्रण तयार करून घेतलं होतं बटाटा आणि मटार ते सुद्धा थोडं थोडं यामध्ये टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी झटपट बनवून हे सारण तयार होतं आणि खायलाही अगदी स्वादिष्ट असं लागतं. हे बघा, सॉफ्ट आणि आपण यामध्ये काजू टाकल्यामुळे अतिशय टेस्टी अशी ही करंजी बनते. अगदी हलवाईच्या दुकानामध्ये मिळते ना तशीच करंजी आपण घरच्या घरी आपली बनवून तयार होते. आता हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. यामध्ये आपण थोडीशी बारीक चॉप केलेली कोथिंबीर टाकून घेऊया आणि पुन्हा एकदा हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा किती छान असा कलर आलेला आहे आपल्या या मिश्रणाला. आता यामध्ये एक चमचा साखर टाकून घेऊया. साखर टाकणं ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घाला, नाही घातली तरी सुद्धा चालेल, परंतु यामुळे याची चव अजूनच वाढते. आता मिश्रण आपलं सारण आपलं तयार आहे करंजीसाठीचं. आता हे एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया. थोडं थोडं करून सर्व सारण आपण या बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि याला आपल्याला थंड करायला ठेवायचं आहे. आता हे थंड होईपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. आता आपला अर्धा तास हे पीठ आपलं छान असं मुरलेलं आहे. हे बघा हा डो. आता पुन्हा याला आपण छान असं मऊ करून घ्यायचं आहे. आता <clears throat> छोट्या छोट्या याच्या अशा लाट्या करून घ्यायच्या आहे आपल्याला. आता या लाट्या करत असताना ना सर्व बाजूनी छान असं गोल याला लाटून घ्यायचं आहे समान, जाड पातळ कुठेही ठेवायचं नाहीये आणि लाटी सुद्धा आपल्याला फारही पातळ किंवा फारही जाड करायचे नाहीये, मध्यम अशी आकाराची लाटी आपल्याला तयार करायची आहे. हे बघा आता लाटी तयार झाली की चमच्याच्या साहाय्याने असं सारण आपण भरायचं आहे. यामध्ये भरपूर दोन चमचे सारण मी एका करंजीमध्ये भरून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने दुमडून घ्यायचं आहे. म्हणजे साच्याचा न वापर करता सुद्धा आपण ही करंजी आरामात मिनिटात बनवू शकतो. आता व्यवस्थित हिला असं थोडंसं साईडला प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे यातलं मिश्रण बाहेर येणार नाही किंवा आपली करंजी फुटणार नाही. असं बोटाच्या साहाय्याने आपण पॅक करून घेऊया. आता कटरच्या साहाय्याने किंवा चाकूच्या साहाय्याने याच्या कडा आपल्याला कट करून घ्यायच्या आहे किंवा आपल्या आवडत्या आकारानुसार आपण या करंज्या लहान मोठ्या किंवा वेगवेगळ्या आकारामध्ये केल्या तरी सुद्धा चालू शकेल.
हे बघा, साच्याचा वापर न करता किती छान अशी चंद्राकृती आपली करंजी बनवून तयार झालेली आहे. एक एक करून सर्व करंज्या आपण याच पद्धतीने तयार करून घेणार आहोत. आता एका अशा फोकच्या साहाय्याने आपण याला असं डिझाईन तयार करून घेऊया आणि थोडंसं प्रेस केल्यामुळे डिझाईनही छान येते आणि करंजीही आपली फुटत नाही, पॅक होते. आता दुसरी करंजी आपण साच्यामध्ये करणार आहोत. त्याच पद्धतीने आपण लाटी तयार करून घेतली आणि जशी आपण दिवाळीला करंजी करतो ना, अगदी तशीच ही करंजी सुद्धा करून घ्यायची आहे. बघा, याच्या सुद्धा कडा अशा हाताच्या साहाय्याने दाबून घ्यायच्या आहे आणि उरलेलं जे पीठ आहे ते अशा पद्धतीने काढून घ्यायचं आहे. आता एक एक करून सर्व करंज्या आपण याच पद्धतीने तयार करून घेऊया. हे बघा, साच्यामधली करंजी सुद्धा आपली बनवून तयार झालेली आहे. किती छान अशी दिसते बघा ही करंजी. आता ही साईडला ठेवून देऊया आणि एका कढईमध्ये आपण तेल ठेव ठेवायचं आहे करंजी तळण्यासाठी. आता या करंज्या झटपट तळून तयार होतात, याला फारही वेळ नाही लागत तळायला. करंजी तळत असताना गॅस आपल्याला मध्यम आचेवर ठेवायची आहे, म्हणजे आपली करंजी छान अशी खुसखुशीत होते. आता एक एक करून करंजी अशी सोडून घ्यायची आहे. एकाच वेळी भरपूर साऱ्या करंज्या टाकायच्या नाहीये, नाहीतर करंजी फुटण्याची शक्यता असते. हे बघा, करंजी आपली तळून तयार झालेली आहे. सर्व करंज्या याच पद्धतीने तळून घ्यायच्या आहे. हे बघा, सर्व करंज्या आपल्या तळून झालेल्या आहे. तर नक्की ट्राय करा ही रेसिपी. कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.